निवडणुका ते एकदा मागे मला खूप महिन्यांपूर्वी मला तो हा इथला जो खासदार होता ना देवडा देवरा तो भेटला. मी म्हटलं काय रे बाबा, म्हटलं काय सध्या काय चालू आहे? नाही काय सध्या काय नाही चालू. म्हटलं मग काय एरवी काय करतो काय? नाही, ज्यावेळेला लोकसभा नसते त्यावेळेला घरी आपला गिटार वाजवतो. हे गिटार वाजवणार खासदार, आम्ही गिटार वाजवायची. कधी येऊन गेलाय, कधी पाहिलंय? मला जुन्या अजूनही आठवतंय मुरली देवरा. निवडणुकीचे दिवस आले की मला अजूनही आठवायचं मुरली देवरा एकच कार्यक्रम. हा नाही कार्यक्रम पण त्यांचा वेगळा कार्यक्रम होता, चष्मे वाटप निवडणुकीच्या वेळेला. बहुधा चष्मा एवढ्यासाठी असावा कारण तो खासदार कोणाला तो दिसावा. हे खासदाराची काम आहेत, मुताऱ्यांची उद्घाटनं करतायत. खासदार कशासाठी पाहिजे की या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या आपण जपणं गरजेचं आहे. आपण कोणत्या प्रकारचं शिक्षण मुलांना देतो आहोत. नाना शंकर शेटांसारखा इतका मोठा माणूस झाला, त्या माणसाने उभ्या केलेल्या वास्तू ह्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत नाही आहोत, लोकांपर्यंत सांगत नाही आहोत. इतक्या मोठमोठ्या वास्तू या दक्षिण मुंबईमध्ये आहेत, मोडकळी झाल्या. तो काय अवस्था झाली आहे त्याची. आमचं जे जे स्कूल ऑफ आर्ट बघा, कोणत्या प्रकारचे शिक्षक तिकडे आता आहेत हा पण प्रश्न पडतो. ज्यांना चित्र काढता येत नाही ते प्रिन्सिपल आहेत, कारण राज्य सरकारने बसवलेली माणसं. सर्व गोष्टींकडे अनास्था, पाहताना पाहायचंच नाही. या सगळ्या वास्तूंकडे बघताना फक्त प्रॉपर्ट्या कुठच्या बिल्डरला डेव्हलप करायच्या असतील तर हेरिटेजच्या खाली घालायच्या पहिल्यांदा, मग त्याच्याकडनं जास्ती पैसे घ्यायचे आणि मग त्या सोडवायच्या. एवढे धंदे फक्त चालू आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे नाना शंकर शेटांनी अहो रेल्वे सुरू झाली, हे विल्सन कॉलेजपासून जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये पण इतर वास्तूंमध्ये देखील त्यांचा केवढा मोठा हातभार, केवढा मोठा वाटा त्या माणसाचा. त्यांच्या गोष्टी आमच्या शालेय शिक्षणातल्या पुस्तकांमध्ये येणार नाहीत. त्या गोष्टी आम्ही मुलांना शिकवणार नाही, आमचा इतिहास म्हणून काही सांगणार नाही होत आम्ही. या खासदार आमदारांनी या गोष्टी आणल्या पाहिजेत ना, या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. पहिल्यांदा यांनी वाचलं तर पाहिजे, पहिल्यांदा गोष्टी या पाहिल्या तर पाहिजेत. आमच्या मुलांच्या पुस्तकामध्ये कोणत्या ब्रिटिश साम्राज्यामध्ये काय झालं आणि फ्रेंच साम्राज्यामध्ये काय झालं, आम्हाला काय करायचं, त्यांचं ते बघून घेतील. मग ते पु ल देशपांडेंच्या हे होतं ना, ते बिगरी ते मॅट्रिक काय ते ज्यांचा जे लेख होता त्याच्यामध्ये फार सुंदर अप्रतिम वाक्य होतं. त्याच्यामध्ये होतं पाचव्या हेनरीने काय केलं, आम्हाला काय माहित, सहाव्या हेनरीला जन्म दिला असेल.
इतर देशांमध्ये आणि आपल्या देशामध्ये हाच मुळात फरक आहे. या निवडणुका, मी तुमच्यासाठी असं करीन, मी तुमच्यासाठी तसं करीन, मी तुम्हाला हे आणून देईन, तुम्हाला ते आणून देईन. लोकसभेची निवडणूक कशासाठी असते? या संपूर्ण विभागामध्ये ज्या गोष्ट त्यांना असते की तो फंड किती असतो, पाच कोटी रुपये. विभाग केवढा एवढा मोठा, त्याच्यामध्ये पाच कोटी रुपयात काय होणार आहे? पाच वर्षासाठी समजा ते निवडून आले, पंचवीस कोटी रुपये, काय पंचवीस कोटी रुपयामध्ये होणार आहे? पण तिथे कायदे करून घेणं, केंद्रामध्ये कायदे करून घेणं, केंद्रातल्या लोकांना इथे आणणं, त्या वास्तू दाखवणं, त्या समित्या असतात अनेक, त्यांच्याकडनं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पैसे आणणं केंद्राकडनं आणि त्या वास्तू नीट करणं आणि भविष्यात येणाऱ्या पिढ्यांसाठी जतन करणं, अशा अनेक गोष्टी हे खासदार करू शकतात. त्यांनी ही गोष्ट केली पाहिजे. अन्यथा या निवडणुकाचा उपयोग काय का? चाटाच्या निवडणुका. मी तुम्हाला माझं मत, मला ह्या असल्या गोष्टींमध्ये शून्य रस आहे. मी जर निवडणुकीला तुमच्या समोर येणार असेल, मी जर समजा तुम्हाला कुठची गोष्ट सांगणार असेल, ती जर पूर्ण होणार नसेल माझ्या माणसांकडनं, उपयोग काय त्या माणसांचा? मग खुर्च्या गरम करायला फक्त मी पाठवणार नाहीये माणसं माझी. मला असं कोणालाही दाखवायचं नाहीये माझे खासदार किती निवडून आले, माझे आमदार किती निवडून आले. मला महाराष्ट्राला दाखवायचंय माझे खासदार निवडून आले तर त्यांनी काय काम केलं, आणि माझे आमदार निवडून आले तर त्यांनी काय काम केलं, आणि माझे नगरसेवक निवडून आले तर त्यांनी काय काम केलं. हे निवडून आलेले नुसते वांझोटे लोक मला नको आहेत की ज्यांच्याकडनं काही निघणार पण नाहीये, बाहेर काही येणार पण नाहीये, असली लोक नको आहेत मला. या दक्षिण मुंबईमध्ये मी उमेदवारी बाळा नांदगावकरला दिली कारण मला माहिती आहे तो हे करू शकतो, याच्यासाठी म्हणून त्याला उमेदवारी दिली. एखादी गोष्ट मी सांगितल्यानंतर त्याच्या मागे लागणं आणि ती गोष्ट करवून घेणं, ती योग्य रीतीने करवून घेणं, कधी रागावून तर कधी हसून, लोकप्रतिनिधी हा कसा असला पाहिजे, तर ह्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजेत नो. आमच्याकडचे लोकप्रतिनिधी घ्या, बाकीचे कल्पनाही नसते. आम अहो राज्यकर्ताच लागतो पहिला तसा. राज्यकर्ता मुळात तसा असेल तर पुढे सगळ्या गोष्टी घडतात. हे आमचं काय घेऊन बसले तसे पृथ्वीराज चव्हाण. मी मागे बोललो होतो ना, सत्तरच्या दशकामधले विलन दिसायचे ना तसे दिसतात. माझ्या कुठच्या मी सभेमध्ये बोललो होतो ना, ते पूर्वी यायचे नाही का ब्लॅक अँड व्हाईटमध्ये चावी असं किचन बिचन करत यायचे, पाखरू वाड्यावरती आलया, बार काढूया, आणि असं जे उगाच मिशीला ताव देत बसायचं, एवढीशी तर मिशी असायची, यो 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 करत बसायचं.
दोनदा तीनदा चारदा भेटलो त्यांना मी, टोलच्या संदर्भात, इतर संदर्भामध्ये भेटलो. इथपर्यंत बोलतात, तोंड इथपर्यंत फाकवतात. नाही, मला या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे. आय जे जय जय जय. बाई, त्या दिवशी मी त्या टोलच्या बाबतीत त्यांना भेटायला गेलो. अरे एकाचं एवढं फाकते, दुसऱ्याचं चंबू. कारण ते बाजूला पृथ्वीराज चव्हाण बसले आणि त्याच्या बाजूला भुजबळ, त्यांचं उघडतच नाही, असं असं बोलतच ते. आणि या फाकवते, या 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 चालू आहे.
Yeah.